बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये महिला भाविकांच्या गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या आरोपीस अटक. विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये महिला भाविकांच्या गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करण्यात आली. त्याच्याकडून 1,60,000 रुपये किमतीची सोन्याचे 2 मणी मंगळसूत्रे हस्तगत करण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली. कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोली येथे भाविकांचे श्रद्धास्थान असलेले विठ्ठल बिरदेव दरवर्षी यात्रा भरते. या यात्रेस महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. यात्रा काळात चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी पथक यात्रेमध्ये पेट्रोलिंग करीत असताना मरगुबाई देवालयाच्या जवळ एक इसम संशयास्पदरित्या वावरत असताना मिळून आला. तेव्हा त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले नाव सुनील शिंदे असल्याचे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 1,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे 2 मणी मंगळसूत्रे मिळून आल्याने ते हस्तगत करण्यात आली. सुनील शिंदे याचा पूर्व इतिहास पाहता त्याच्यावर परभणी व बीड जिल्ह्यामध्ये चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे सदरचे दागिने त्याने विठ्ठल बिरदेव मंदिर दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या गर्दीचा फायदा घेऊन महिला भाविकांच्या गळ्यातील सोन्याचे मणी मंगळसूत्र चोरी केले असल्याचे संशय निर्माण झाल्याने त्याच्यावर police head constable Yuvraj Patil यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याशिवाय यात्रेमध्ये गर्दीचा फायदा घेऊन संशयितरित्या वावरत असताना मिळून आलेल्या 8 पुरुष व 6 महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर भारतीय सुरक्षा कायद्याप्रमाणे कारवाई केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, सतीश जंगम, समीर कांबळे, विशाल चौगुले, प्रदीप पाटील, राजू कांबळे, सतीश सूर्यवंशी, सागर चौगुले यांच्या पथकाने केली आहे.